नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण उदगीर आणि वाशिम बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. बघूयात उदगीर आणि वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीन भावाची आणि आवकेची स्थिती कशी आहे. तर संपूर्ण सोयाबीन भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच एक जानेवारीचे आहेत. तर बाजार समिती वाशिम आवक तीन हजार क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंचवीस रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे उदगीर, आवक आलेले चार हजार क्विंटलची, किमान दर आहे चार हजार शंभर रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे बासष्ट रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.